कन्नड तालुक्यातील नाचनवेल सर्कलमधील शेतकऱ्यांना पिकांवरील कीड व्यवस्थापन, खत व्यवस्थापन तसेच गुलाबी बोंडअळी या संदर्भात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन तसेच प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले. तसेच तीनशे शेतकऱ्यांना मोफत फेरोमोन ट्रॅपचे वाटप करण्यात आले.
या मेळाव्यात Welspun foundation health and knowledge तसेच एल डी सी यांच्यामार्फत शेतकऱ्यांना येणाऱ्या बोंडअळी आणि इतर रोगांचा प्रादुर्भाव ते कशा पद्धतीने नियंत्रणात आणायचे याविषयी मोफत मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला होता. शेतकऱ्यांना या सर्व सुविधा, मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिक करून दाखवल्याबद्दल शेतकऱ्यांनी यावेळी कंपनीचे आभार व्यक्त केले.
L D C Louis Defarge company यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे जवळपास दोनशे शेतकऱ्यांचा इथे शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. इथे आम्ही जवळपास शेतकऱ्यांना पाचशे फेरोमोन ट्रॅपचे वाटप केले, जेणेकरून आता आपल्या कपाशीचे जवळपास पंचावन्न ते साठ दिवस आपल्याला झालेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात जास्त आता आम्हाला गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव इथे दिसत आहे. तर त्याकरिता आम्ही वेल्सपन फाउंडेशन आणि एल डी सीतर्फे जवळपास इथे पाचशे शेतकऱ्यांना जवळपास आठ फेरोमोन ट्रॅप फेरोमोन ट्रॅप याप्रमाणे इथे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. सोबतच त्यांचे प्रात्यक्षिक कशा पद्धतीने त्याचा लूर लावला पाहिजे याबद्दल मार्गदर्शन केलं. वेल्सपन फाउंडेशन जवळपास एक ते दीड वर्षापासनं सिल्लोड कन्नड भागामध्ये जवळपास चौवेचाळीस गावामध्ये काम करत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना विविध म्हणजे क कपाशीच्या संदर्भात जे काही समस्या असतात किंवा कपाशीच्या संदर्भात आपण व्यवस्थापन कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, म्हणजे त्यामध्ये की खत व्यवस्थापन झालं, कीड व्यवस्थापन झालं किंवा.
तसेच कार्यक्रमाला आलेल्या अतिथींना मोफत वृक्षांचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रगतशील शेतकरी, पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.